नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, सध्या दक्षिण आशियाई भागात प्रचंड अस्थिरता पसरलेली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये सीमेवरून वाद सुरू आहे, तर बांगलादेश आणि नेपाळसारख्या देशांमध्ये हिंसक आंदोलनाद्वारे सत्तापालट घडवण्यात आलं. चीनने भारतासोबत तात्पुरती मैत्री केली, पण आपला मोर्चा तायवानकडे वळवला. म्यानमार आणि श्रीलंकेत सुद्धा दिवसेंदिवस अस्थिरता वाढते. त्यामुळे जगातील गुप्तचर संस्थांसाठी, त्यातही विशेष करून अमेरिकेच्या CIAसाठी दक्षिण आशिया त्यांचे ऑपरेशन्स राबवायला प्राईम लोकेशन म्हणून समोर आलंय, ज्याचा वापर चीनवर पाळत ठेवण्यासाठी अमेरिका करते. पण हा सत्तापालट घडवताना एक कॉमन पॅटर्न CIAने या देशांमध्ये वापरलाय. सर्वात आधी काही विद्यार्थी एकत्र येतात, सुरुवातीला शांततेने आंदोलन करतात, पण काही दिवसांनी त्या आंदोलनात हिंसा भडकते आणि शेवटी सरकार कोसळतं. नेपाळ याचं ताजं उदाहरण आहे. आणि नेपाळच्या घटनेनंतर काँग्रेस व त्यांनी पाळलेल्या संविधान बचाव गँगने भारतातही नेपाळसारखं जेन झी आंदोलन व्हावं आणि मोदींचं सरकार पडावं अशी इच्छा व्यक्त केली. यामुळेच राहुल गांधी प्रत्येक सभेत जेन झी हा शब्द मुद्दामून वापरत होते. पण या लोकांना माहीतच नाहीये की दक्षिण आशियाई भागात सर्वात पहिलं सत्तापालट घडवण्याचं नियोजन भारतातच राबवलं गेलं होतं, जेव्हा ISIच्या मदतीने CIAने CAA NRCच्या विरोधात आंदोलन उभं केलं आणि दिल्लीत हिंसा भडकवली, ज्याचं लक्ष फक्त नरेंद्र मोदींचं सरकार पाडणं होतं. पण मोदींनी संयम दाखवत सरकार वाचवलं आणि हे नियोजन अपयशी ठरल्यामुळेच CIA भारताच्या शेजारील छोट्या देशांकडे वळली. त्यावेळी दिल्लीत दंगे घडवण्याच्या आरोपात Sharjeel Imam, Umar Khalid आणि बरेच आतंकवादी अटक करण्यात आले होते. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत प्रत्येक आठवड्यात हे लोक जामीन मिळवण्यासाठी कोर्टात उभे असतात. मागची 5 वर्ष amit shahनी या आतंकवाद्यांना तुरुंगात डांबून ठेवलंय, ज्यामुळे काही लोकांना आतंकवाद्यांवर दया येऊन हे अन्याय वाटतंय आणि याचा दबाव न्यायाधीशांवर सुद्धा असतोच. त्यामुळे या आतंकवाद्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांनी यावेळी काही आश्चर्यचकित करणारे पुरावे कोर्टात सादर केले, ज्यात दंग्याच्या दिवशी कॅमेरे बंद करून गर्दी कशी जमवली गेली, ती जमवण्यासाठी व्हॉट्सॲपचा कसा उपयोग करण्यात आला, दिल्ली जाम करण्यापासून ते आसामला भारतापासून वेगळं करण्याचं सर्व नियोजन पोलिसांनी कोर्टात सांगितलं, जे आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. 2019च्या डिसेंबर महिन्यात CAA विधेयक पारित झाल्यावर देशभरात विरोध प्रदर्शन सुरू झाले, ज्याने दिल्लीत पुढे हिंसक स्वरूप घेतलं.
हे दंगे मुद्दामून अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत भेटीच्या वेळीच घडवण्यात आले, कारण भारताची आंतरराष्ट्रीय बदनामी व्हावी. ट्रम्प यांचा अहमदाबादला भव्य स्वागत होत असताना दिल्लीत सरकारी संपत्ती, दुकानं आणि खाजगी वाहनं जळत होती. कॉन्स्टेबल रतनलाल यांना तर जिहाद्यांनी गर्दीत ठार मारलं. 23 ते 26 फेब्रुवारी दरम्यान 53 जणांचा मृत्यू तर 530हून अधिक लोक जखमी झाले. आणि हे पहिल्यांदा झालंय असं अजिबात नाहीये. 2000 साली बिल क्लिंटन आणि 2015ला बराक ओबामा यांच्या दौऱ्यादरम्यान सुद्धा दिल्लीत आंदोलनं झाली होती, कारण अशा वेळी जागतिक मीडियाची नजर भारतावर असते. यातून जिहाद्यांना जगाला संदेश द्यायचा असतो की भारतात मुस्लिम सुरक्षित नाहीये. पण 2020 सारखा दंगा दिल्लीने पहिल्यांदाच पाहिला होता, ज्याचं मूळ केंद्र जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठ होतं. इथे विद्यार्थ्यांनी CAA विरोधात निदर्शनं सुरू केली. नियोजनानुसार मुसलमानांना भडकवणारे आणि खोटी माहिती सांगणारे व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे व्हायरल करण्यात आले, जेणेकरून लाखो लोक एकाच वेळी घराबाहेर पडतील आणि दिल्ली पोलिसांनाही कळता कामा नये की नेमकं चाललंय काय. 11 डिसेंबरला CAA विधेयक राज्यसभेत पारित करण्यात आलं आणि त्याच वेळी आसाम त्रिपुरामधलं आंदोलन अधिक तीव्र झालं, कारण सर्वात जास्त बांगलादेशी घुसखोरी करून पश्चिम बंगाल, आसाम आणि त्रिपुरा या राज्यांमध्येच राहतात. NRCमुळे या बांगलादेशींना चिंता होतीच, पण त्याहूनही जास्त भीती यांना वोट बँक मानणाऱ्या पक्षांना वाटत होती. उदाहरणार्थ ममता बॅनर्जींचा TMC पक्ष. त्यामुळे यांच्याद्वारेच आंदोलनं उभी करण्यात आली, जसं आज SIRच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये होत आहे. आणि हेच आंदोलन ISIने दिल्लीत आणण्याचं नियोजन आखलं, ज्यासाठी Umar Khalid, Sharjeel Imam व जामिया मिलिया इस्लामियाचा वापर करण्यात आला. 13 डिसेंबरला जामिया कॅम्पसमध्ये CAA NRCच्या विरोधात आंदोलन सुरू झालं. आंदोलन एका विधेयकाच्या विरोधात होतं, पण नेहमीप्रमाणे त्यात भारत विरोधी नारे, दगडफेक, सरकारी गाड्या जाळण्यासारखी कृत्य घडली. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर पोलीस कॅम्पसमध्ये घुसले आणि टिअर गॅसचा उपयोग केला. याचे व्हिडिओ देशभरात व्हायरल झाले आणि आंदोलन अधिक मोठं झालं. 16 डिसेंबरला शाहीन बागमध्ये महिलांचा छोटासा एक गट सरकारच्या विरोधात येऊन बसला. रवीश कुमार सारख्या पत्रकारांनी या घटनेचा वापर करत नरेटिव्ह बनवलं की भारतात मोठा चमत्कार घडलाय आणि आता या महिलांना घाबरून मोदी राजीनामा देतील. यांच्या मार्केटिंगमुळेच शाहीन बागेत लाखो लोक जमा झाले, जे खऱ्या अर्थाने आतंकवाद्यांना कव्हर देण्याचं काम करत होते.
ज्यांच्याविषयी दिल्ली पोलिसांनी आज कोर्टात पुरावे सादर केले. फेब्रुवारीत दंगे होण्याच्या दिवशी ठरलेल्या जागी नकाशा बनवून जिहादी जमा होत होते. ही गोष्ट पोलिसांना कळू नये म्हणून जाताना त्या गल्लीतले कॅमेरे झाकले गेले, ज्याचे video additional solicitor general SV Raju यांनी कोर्टात दाखवले की मुद्दामून कॅमेऱ्यांवर कापड झाकण्यात आलंय. पुढे हीच गर्दी जमा होऊन पोलिसांवर दगडफेक करते आणि कॉन्स्टेबल रतनलाल यांनाही मारते. गर्दी जर ठरवून जमा केली असेल तर दगडही आधीच जमा करून ठेवले असणार आणि जो पोलीस हातात येईल त्याला मारायचं हे सुद्धा नियोजनाचाच भाग असणार. याला आधार म्हणून ASG SV Raju यांनी DPSG नावाच्या व्हॉट्सॲप ग्रुपचा स्क्रीनशॉट दाखवलाय, ज्यात एका व्यक्तीने लिहिलंय की CAA NRC आंदोलन शेवटच्या टप्प्यात असून लोक लवकरच रिजीम चेंज म्हणजे सत्ता पालटाची मागणी करतील आणि सोबतच या मेसेजच्या खाली लोक जमा करून ह्युमन चेन तयार करण्याचीही चर्चा करण्यात आली, ज्यावरून कळतंय की या आंदोलनात जितकी गर्दी जमा झाली, दगडफेक झाली, सरकारी मालमत्तेचं नुकसान झालं, लोक मारले गेले, हे सगळं आधीच पूर्वनियोजित होतं. कारण वर बसून कोणीतरी यांना नियंत्रित करत होतं आणि ते नियंत्रित करणारे CIA व ISI होते, ज्याचं लक्ष मेसेजनुसार सत्ता पालटच घडवण्याचं होतं. आणि Umar Khalid सुद्धा या व्हॉट्सॲप ग्रुपचा सदस्य होता. Sharjeel Imam ची तर पूर्ण टेप पोलिसांनी कोर्टात दाखवली, ज्यात तो म्हणतोय की 5 लाख मुसलमान आपल्याकडे आले तर नॉर्थ ईस्ट आणि उर्वरित भारताला आपण कायमचं तोडू शकतो. रुळावर बसलो तर यांना हवाई मार्गाने आसामला जावं लागेल. आसामला भारतापासून तोडणं ही मुसलमानांची जबाबदारी आहे. यासोबतच तो मुसलमानांना सांगतोय की भारतात तुमचं कोणीच नाही, न्यायालय सुद्धा तुम्हाला न्याय देणार नाही. त्यासाठी तो बाबरीचं उदाहरण देतो. तुम्ही स्वतःच हा व्हिडिओ एकदा बघा.
पहले भी शायद अर्ज कर चुका हूँ, अगर 5 लाख लोग हमारे पास हो ऑर्गेनाइज्ड तो हम हिंदुस्तान और नॉर्थ ईस्ट को परमानेंटली कट कर सकते हैं. पर हम परमानेंटली नहीं तो कम से कम एक आध महीने के लिए तो कट कर ही सकते हैं. मतलब इतना मवाद डालो पटरियों पर, रोड पे, कि उनको हटाने में एक महीना लगे, ठीक ही नहीं? यहाँ एयरफोर्स से आसाम को काटना हमारी जिम्मेदारी है. आसाम और इंडिया कट के अलग हो जाए.
इस बात पे पहले इत्मीनान कर लेंगे कि हमला संविधान पे नहीं है. संविधान तो बदलता रहता है, कल को इसी को संविधान बना देंगे, आप क्या कीजिएगा, क्या कर लीजिएगा? कोर्ट ने क्या किया बाबरी मस्जिद के साथ, आपको पता है ना? कोर्ट ने कश्मीर में क्या किया, आपको पता है?
भारत तेरे तुकडे होंगे या वाक्याचा जनक Umar Khalid आहे.
ज्यांना आज दिल्ली बॉम्बस्फोटानंतर वाटतंय की शिकलेले मुस्लिमही जिहादी होऊ शकतात, त्यांना खरंच एकदा इतिहास वाचण्याची गरज आहे. कारण मोठमोठे आतंकवादी पदवीधरच होते आणि त्यात Umar Khalid व Sharjeel Imam सारख्यांचाही समावेश आहे. हे बॉम्ब घेऊन फुटणाऱ्या आतंकवाद्यांपेक्षाही जास्त धोकादायक असतात. आणि ते कसं हे ASG SV Raju यांनी भारतीय इतिहासात तितकं स्पष्ट ऑन ड्युटी अधिकारी कधीच बोलला नसेल तितकं स्पष्ट सांगितलं की Sharjeel Imam व Umar Khalid सारखे लोक ग्राउंड लेवल दहशतवाद्यांपेक्षा अधिक धोकादायक असतात, कारण ते त्यांच्या शिक्षण आणि प्रतिष्ठेचा वापर करून आतंकवादी कृत्यांचं नियोजन आखतात. त्यांनी पुढे हेही सांगितलं की आजकाल नवीन आणि चिंताजनक ट्रेंड आलाय की ज्यात ही मुस्लिम मुलं सार्वजनिक निधीतून चालणाऱ्या सरकारी कॉलेजमधून शिक्षण घेतात, पण राष्ट्रविरोधी कामांमध्ये व्यस्त असतात. म्हणजे राशन, घर, पाणी ते शिक्षणापर्यंत सगळं सरकारकडून घ्यायचं, पण देशासाठी लढायची वेळ आली की आतंकवाद्यांच्या पाठीशी फक्त उभंच राहायचं नाही, तर त्यांना देशाचं नुकसान करायला मदतही करायची. मग देशविरोधी कामासाठी यांना अटक केलं की संविधान खतरे में है, मुसलमानांवर अत्याचार होत आहेत अशी बोंब मारत फिरायचं. त्यामुळे कोर्टाने सरकारची बाजू अतिशय गंभीरतेने ऐकली व दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणामुळे न्यायाधीशांच्या मनात दया जरी आली तरीही ते जामीन देऊ शकणार नाही. मी चेतावलं कारण चंद्रचूड यांच्यासारखे सरन्यायाधीश आपल्या भारतात नुकतेच होऊन गेलेत, जे मध्यरात्री आतंकवाद्यांचं समर्थन करणाऱ्यांना जामीन द्यायचे. पण ते युग आता संपलंय. त्यामुळे Sharjeel Imam व त्यांच्या तमाम आतंकवादी मंडळीला amit shah गृहमंत्री असेपर्यंत तरी तुरुंगातच सडावं लागणार आहे आणि तिथेच बसून आसाम जिंकल्याचं स्वप्न पाहण्यातच Sharjeel इमामची भलाई आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.